नमस्कार, Sheetal Recipe Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण एक टीप बघणार आहे. इथं नारळ फोडलेला आहे आणि तो फ्रीजमध्ये ठेवला आहे 10-12 दिवस आणि त्याचं बघा हे असं साईडने लूज व्हायला लागलं आहे. फ्रीजमध्ये ठेवला की असं काढायची झंझट नसते. जर तर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही हे असं फ्रीजमध्ये 10-12 दिवस ठेवू शकता. आणि बघा हे कडा अशा त्याच्या लूज झालेल्या आहेत, त्या आपण काढूया. ह्या अशा काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं पाहू शकताय हे असं बघा लूज झालं आहे सगळं. हे काढायचं म्हणजे हाताला पण लागायची हे नाही, इझिली निघतं असं केल्यावर. फक्त खोबरं तुम्ही ओलं खोबरं तुम्ही 10-12 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे कडा सगळ्या लूज करून घ्यायच्या आहेत पूर्णपणे. पाहू शकताय तुम्ही इथं आपलं खोबरं इझिली निघालं आहे, खूप छान. असंच मी दुसरं काढून घेणार आहे. त्याला हाताला लागत नाही याची काळजी घ्यायची. तुम्ही इथं पाहू शकताय हे इझिली निघालं आहे बघा एकदम. आपलं हे दोन्ही ओलं खोबरं छान निघालं आहे. आता आपल्याला हे सगळं कट करायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकताय आता हे छान असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही खिसू पण शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. हे असं कट करून तुम्ही डीप फ्रीजला ठेवू शकता. बरेच महिने राहतं हे खोबरं, खराब होत नाही. खाली ठेवलं की खराब होतं. हे असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकताय मी इथं सगळं खोबरं चिरून घेतलं आहे. आता आपल्याला एका डब्यात काढायचं आहे सगळं. तुम्ही इथं पाहू शकता इथं मी सगळं काढून घेतलेलं आहे. आणि आता हे बंद करायचं आपल्याला झाकण आणि हे आपल्याला डीप फ्रीजला ठेवायचं आहे. खाली नाही ठेवायचं, वरती ठेवायचं. हे जवळजवळ 4-5 महिने चांगलं राहतं, अजिबात त्याला काही काही होत नाही, खराब होत नाही ओलं खोबरं. आता हे असंच ठेवायचं आहे. काढायच्या वेळेस 1 तास तुम्ही बाहेर काढू शकता.
आणि अशा प्लास्टिकच्या डब्यात नाहीतर पिशवीमध्ये जरी तुम्ही ठेवलं तरीच काही हरकत नाही. आता आपण दुसरी टीप पाहूया. हे आहे मनुके. काय काय जण याला किशमिश पण म्हणतात, मनुके पण म्हणतात. तर हे बाहेर ठेवले की खराब होतात, तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, खूप छान राहतात हे, बरेच महिने राहतात, काही होत नाही ह्याला. थोडेसे कडक होतात पण नंतर ते नरम पण होतात. तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवा, खूप महिने टिकेल. तर आपण आता खोबऱ्याची पण टिप्स बघितली आहे आणि मनुक्याची पण बघितली आहे. हे टीप फ्रीज ठेवू नका, खाली ठेवा, खूप छान राहतं, 4-5 महिने तरी छान राहतं, त्याला काहीच होत नाही. तर दोन्ही टीप, ही टीप आवडली असेल दोन्ही तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.